लोकसभेसाठी मविआचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलेला असला असा दावा जरी केला जात असला तरी संभाजीनगरमध्ये मात्र ठाकरे गटातच गटबाजी समोर आली आहे. लोकसभा निवडणूक कोण लढवणार यावरून अंबादास दानवे आणि चंद्रकांत खैरेंमध्ये जुंपली आहे. आपल्याला संभाजीनगरमधून लोकसभा निवडणूक लढण्याची इच्छा आहे असं विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी म्हटलंय. तर मीच खासदार व्हावं अशी जनतेची इच्छा आहे असं चंद्रकांत खैरेंनी म्हटलंय.
आणि मी एक पक्षाचा एक शिस्तबद्ध शिवसैनिक राहण्याचा सातत्यानं प्रयत्न करत आलो. त्यामुळं पक्षप्रमुख जो आदेश देतील तो ठीक आहे. इच्छा आहे मला, नाही असं माझं काय, मी मुळीच माझी इच्छा लपवत नाही, परंतु पक्षप्रमुखांनी सांगितलं तर तर आणि तरच. यश मिळालं तर सगळे लोक मी मिळालं म्हणत असतात आणि अपयश मिळाल्यावर यांनी त्यांनी असं बोट दाखवत असतात. याला काही अर्थ नसतो. माझ्यात दम आहे, मी निवडून आलं पाहिजे. माझ्यात दम नाही, मी इलेक्शन हरतो.
त्यावेळेस ते गंगापूरमध्ये उभे होते, त्यावेळेस ते त्यांचा पराभव झाला होता. ही तर खूप मोठी निवडणूक आहे, खूप मोठी निवडणूक असते. आता एकोणीस लाख मतदार आहे, त्यामुळे इतकी आणि त्यांची इच्छा असेल तर ते ठीक आहे, माननीय उद्धवजींनी मान्य केलं तर होईल. परंतु मला तर त्या ठिकाणी जनता म्हणते की तुम्हीच खासदार, तुम्हाला जो यायचं, कारण पाच वर्ष आम्ही मागे गेलो, आता आमची चूक कळली.